का
पुढील आदेशापर्यंत.
नाही? मग आता आम्ही पुढे जायचं का नाही?
थांबवा शांत.
बर.
दादा, आपल्या गाड्या पाठीमागे येणं 500 थांबून ठेवले. आता
अरे, यांचा दोष आहे का?
थांबणार तुम्ही, थांबा.
आहे का यांचा दोष आहे का? ते भ्यायला लागलं. यांचं काय, हे उद्या आपल्यातले ते आपल्या पंक्तीत जेवलेत रात्री. ते कलेक्टर सुद्धा काढू शकत नाही. हा, कधी काळी खरं मानायचं. ह्यो देवेंद्र फडणवीसच्या जर तो म्हणला नाही तर खरंच कलेक्टर करण का? अरे, तो एकदम येतो तुम्हाला, मला सागर बंगल्यावर ये. तुला जातीवर आव्हान केलं तर मी खानदानी मराठ्याचा आहे, तू बामणाचा असला तर येऊन दे. अरे, दम लागतो. घरात बसून मराठ्याच्या जीवावर मोठा झाला आतापर्यंत. आता दाखव तो बी सत्ता कशी आणतो ते. थांबा, आम्ही एक घंट्यात विचार करतो, सांगतो. तो रात्रीच करणार होता हे. गप्पा काय मारतो? आणि जनता आदर कावा करते लक्षात ठेव. कामं केल्यावर तवा शिव्या देत नसती. तो असले धंदे बंद कर. आता हे संचारबंदीचं काय पुढे कसं कसं?
संचारबंदीमध्ये आपल्याला कोणालाही एकत्र जमता येणार नाही, हालचाली म्हणजे बाहेर फिरता येणार नाही.
बाहेर म्हणजे
बाहेर फिरता येणार नाही, रोडवर फिरत.
गावात बी नाही.
मुवमेंट नाही करता येणार.
हा, अच्छा, मुवमेंट नाही करता. मग त्याचं ऐकू ना आम्ही. आता तुमचं ऐकू ना, थोडं फार करतो ना आम्ही चर्चा, त्याला बघतो. पण त्याला सुट्टी नाही साहेब. ते आता ते तुम्हाला सांगून का उपयोग नाही. तुमचं काय, तुम्ही बिचारे ड्युटी करताय, तुम्ही आमच्यातले, आमचे लोक अटक केले तो राव. आपल्याला विचार करायला लागेल पोराव. उताळ्या बावळे करून चालणार नाही. त्याने ज्या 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 वेळेस मुख्यमंत्री बोलत होते त्यावेळेस ते असं हसत होता समजा, नाही का? ते हसणं त्याचं आणखीन एक आठवा तुम्ही. ज्या दिवशी आपण अर्ज केला आझाद मैदानचा, त्या दिवशी पत्रकार बांधवांनी त्याला प्रश्न विचारला होता, आझाद मैदानला परवानगी मागितली तर तो म्हणला माहित नाही, प्रक्रिया असती, प्रक्रिया असती. म्हणजे त्याची बघा सहज बोलणे, त्याने रात्री सहज नेलंय. त्याला वाटलं होतं हे रात्रीच होईल. त्याचं स्वप्न पूर्ण होऊ द्यायचं नाही, त्याला तर हरवायचंच, सगळे सोयरीचेच घ्यायचीच. तो विचारपूर्वक सहज करतो, आपण विचारपूर्वक सहज करून पुरा राज्यासह देशात त्याला अडचणीत आणायचं. हा, तरच आपण मराठी विचारपूर्वक.
मुंबईला जाण्याच्या भूमिकेवर अद्यापही ठाम आहात का? मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका म्हणून.
हम्म?
एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका म्हणून.
नाही, अंत त्यांनी जनतेचा बघू नाही.
सहनशीलतेचा अंत
त्यांनी सुद्धा सहनशीलतेचा जनतेच्या बघू नये. तुम्ही काय करणार? संचारबंद्या लावणार, लोकांना अडवणार, हं? आणि काय मर्दानगी याच्यात सरकार चालवण्यात? याच्यात काय मर्दानगी आहे सरकार चालवण्यात? जनतेचा किती दिवस आधी सुद्धा कोणी काढली? मुख्यमंत्री साहेब. अंत कोण बघतंय? तुम्ही. आता संचारबंदी लावणार तुम्ही आणि लोकांना जिकडे तिकडे थांबवणार. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, आज चला शांत राहा, शांततेत निर्णय घ्यायचा, पण सगळ्या सोयऱ्यांची द्यायची. मराठ्यांचं एकही पोरग अडचणीत येता कामा नये. आपण आंतरवालीत बैठक घेऊ.
तुम्हाला भेटायला यायला दादा, त्यांना बॅरिकेड काढून सर येऊ द्या ना म्हणा त्यांना.
आपण आंतरवालीत बैठक घेऊ. आपला माणूस एका अडचणीत येता कामा नये, एकही अडचणीत येता कामा नये. HR पूर्वक पुन्हा एक डाव टाकू.
पाटील, तुमच्या 4 सहकाऱ्यांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे, 4 सहकाऱ्यांना.
दादा, पण मग आता तुम्ही म्हणजे एक मिनिट, एक मिनिट
त्यानंतर तीर्थपुरीत बस पेटवण्यात आलेली आहे. अशाच प्रकारच्या घटना होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे.
नाही, आपलं पहिल्यापासून आहे, आज नाही 6 महिन्यापासून आहे. सगळ्यांनी शांत राहायचं, सगळ्यांनी शांत राहायचं.
दादा, पण मग आता यापुढची नक्की भूमिका आपली काय असणार आहे? आपण आता मग बैठकीसाठी इथेच अंतरवालीमध्ये थांबणार आहात का की मुंबईच्या दिशेने आज रवाना होणार आहात?
आता
कारण संचारबंदी आहे.
नाही, आता बघायला लागेल ना. अरे यांच्या हाताला नाही लागायचं मराठ्यांनी. एक बी माणूस वायाला जाता कामा नाही. पूर्वी होतं ते छत्रपती शिवराय म्हणायचे, माझा एक बी माणूस कामी नाही आला पाहिजे. त्योच उद्या, आज जर तो कामी नाही आला तर त्योच उद्या गड किल्ले जिंकून दाखवील. कधी माग सरकावं, कधी पुढे जावं. पुढं आपल्याला जाणून बुजून देवेंद्र फडणवीसनी संकट उभा केलेलं असताना आपण पुढे जाणं म्हणजे माझा हेकेखोरपणा आहे. एकही माणूस कामी नाही आला पाहिजे, एकही.
म्हणजे आपण आता
आणखीन डाव गनिमी कावा करू.
आता भांबेरीतून आंतरवालीला जाणार.
म्हणजे आता तुम्ही थांबणार आहात?
बघतो ना, विचारतो ना. थोडस तुम्ही जर एका बाजू झाले तर मला खाली बसा बरं, आपल्या तुमचे तोंड दिसते मला, म्हणजे मला बोलता येईल. उभे आणि मागच्याचं काही दिसणार नाही. माणसं इकडून
खुर्च्या आणा, खुर्च्या आणा पटकन. हो, खुर्च्या आणा बद्री भाऊ.
जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये संचारबंदीही लागू करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर जरांगे पाटलांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. 2 तासात पुढील निर्णय घेऊ असंही त्यांनी म्हटलंय. आंदोलकांनी शांत राहावं असं आवाहन जरांगे पाटलांकडून करण्यात आलेलं आहे. पोलिसांना त्रास देऊ नका असंही जरांगे म्हणतायत. तर सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा या मागणीचा पुनरुच्चार देखील या ठिकाणी जरांगेंनी केला. फडणवीसांना पश्चातापाची वेळ येणार आहे. फडणवीसांचा रात्रीचा डाव मोडला, अंतिम डाव गनिमी कावा करू असं देखील जरांगे पाटील म्हणतायत. एकंदरीतच पुन्हा एकदा जरांगे पाटलांकडून फडणवीसांवर निशाणा साधत घणाघाती टीका करण्यात आलेली आहे. कालच्या सगळ्या प्रकारानंतर आपण पाहतोय मराठा आंदोलक हे आक्रमक झाले. अंबड तालुक्यामध्ये बस ही पेटवून देण्यात आलेली होती. त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये संचारबंदीही लागू करण्यात आली आहे. यानंतर जरांगेंनी प्रतिक्रिया दिली. आंदोलकांनी शांत राहावं, पोलिसांना त्रास देऊ नये असं आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. अंबडमध्ये संचारबंदी लावण्याचं कारण काय असा सवालही त्यांनी सरकारला विचारलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे सध्या जालन्याच्या भांबेरी या गावामध्ये आहेत आणि या ठिकाणून ते बोलत आहेत. मुंबईकडे ते कूच करणार होते, मात्र त्यापूर्वी आता संचारबंदी लागू करण्यात आल्यामुळे त्यांच्याकडून 2 तासात पुढील निर्णय घेण्यात येईल असं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
खांबे साहेबाला आवाज द्या एकदा, एकदा खांबे साहेबाला आवाज द्या मला. ते
अंबड तालुक्यात संचारबंदी लागू करण्यात आली आणि.